Hello, good morning. आज आम्ही निघालो आहे पुण्याला. प्रशांत जाणार त्याच्या ऑफिसच्या कामासाठी आणि मी छोटीशी सोलो ट्रिप करीन. ठरलेल्या वेळेपेक्षा गाडी जरा दीड तास लेटच आली, तरीही निराश न होता आम्ही निघालो आणि पुण्यात पोचलो.
ये करेंगे तो अच्छा है.
बघा, तुमच्या ओळखीचा आहे का भाग?
हाँ.
तर मी जाणार होती आगा खान palace, कारण याआधीही पुण्याला आली होती पण हे पाहिलं नव्हतं, म्हणून ठरवलं हे बघूया. फायनली पोचली. काही नाही, एक ट्वेंटी रुपीजचं ऑनलाईन तिकीट काढलं आहे. गेटमधून एंट्री केल्या केल्या तरी भारीच वाटलं. पॅलेसचा आजूबाजूचा परिसर भव्य आणि पॅलेसही भव्य, सुंदर. चला बघूया. मधलाच वार होता आणि दुपारची वेळ, त्यामुळे फारशी गर्दी नव्हती. निवांत फिरत होती, जसं वाटेल तसं थांबवून फिरून. किती सुंदर ना. आईला व्हिडिओ कॉल लावला आणि तिलाही दाखवलं. शेजारचा मुलगा होता एक अबू म्हणून, तो सांगतो भारी ग, अगदी फॉरेनला गेले असंच वाटतंय. म्हणजे हो ना थापाड्या. कॉल कट झाल्यावर मला लक्षात आलं की मी मागच्या साईडने जाते. म्हटलं चला फ्रंट एंट्री घेऊया. आणि हा पुढचा भाग. तर गोष्ट अशी आहे का गांधीजींना इथे नजरकैदेत ठेवलं होतं आणि त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नीसुद्धा होत्या. हे परत तेच, मी पुन्हा पाठच्या साईडने गेली. मग तिथे एक माणूस बसला होता, त्याला विचारलं, तो म्हणाला ही मागची बाजू आहे, पुढच्या साईडने एंट्री आहे. आले बाबा. आता त्या भव्य हॉलमध्ये मी आणि एक तो फॉरेनर मनुष्य दोघंच होतो. त्याला कदाचित माझ्यामुळे डिस्टर्बन्स असेल, तो बाजूला बसून राहिला. मी तिथून गेल्यावर तो फिरू लागला पुन्हा. खूप सारी माहिती होती आणि बरंच बरेचसे फोटोज रेकॉर्डिंगसुद्धा होते. आत्ता काही वेळापूर्वी कॉलेजचे काही मुलं मुली इथे सेल्फी घेत गोंगाट घातला होता. त्यांच्याकडे दुर्लक्ष करून मी दुसऱ्या रूममध्ये शिरले. इथेही खूप स स्वातंत्र्य सैनिकांचे पुतळे, त्यांच्याबद्दल माहिती, कशाबद्दल आंदोलन आंदोलनं कशाबद्दल होती त्या त्याचीसुद्धा माहिती आहे. त्या भव्य जागेत एकटीच असल्याने थोडीशी भीती होती आणि त्यात ह्या रेडिओने मला एवढं घाबरवलं. किती जुना असेल हा रेडिओ. या रूममधून समोरच्याच बाजूला दुसऱ्या रूममध्ये डायरेक्ट आतूनच एंट्री होते. बनवणाऱ्याने किती हुबेहूब बनवला ना पुतळा.
म्हटलं जाऊया आतूनच, कशाला बाहेर जायचं ना. आणि त्या रूममध्ये पाय ठेवल्या ठेवल्या अचानक कुठून तरी काहीतरी असा गंभीर आवाज आला. दोन मिनटं घाबरलीच, डायरेक्ट बाहेर. आणि नंतर कळलं की नाही नाही, हे तर स्पीकर लावलेत जे आपण आत गेल्यानंतर ऑटोमॅटिकली माहिती देतात. बापरे, असा माझा शूरपणा पाहिला आणि पुन्हा आत जाऊन माहिती ऐकली, थोडंसं वाचन केलं. कारण ही रूम होती गांधीजींच्या पत्नीची, ज्या इथेच वारल्या, त्यामुळे थोडी घाबरली हं मी. आणि सगळं आटपून थेट बाहेर. मागच्या बाजूलाही भयंकर मोठं आवार होतं आणि तिथेच छोटासा एक कॅफेटेरिया आणि त्याच्या मागे एक शाळासुद्धा आहे. बहुतेक काहीतरी लघु उद्योग वगैरे शिकवत आहेत त्या, तेही तिथे शिकवत आहेत. आणि हे छोटंसं कॅन्टीन, म्हणजे तुम्ही एक दिवस घालवू शकता. थोडा निवांतपणा हवा असेल तर एक पुस्तक घेऊन थोडंसं भूक लागली तर खाऊ पिऊ शकून इथे शांत बसू शकता. आणि आत्ता आपण निघालो आहे गांधीजींच्या पत्नीच्या समाधीकडे. खूप खूपच गार होतं इथे एकदम. तुम्हाला वाटते का माहीत नाही, पण मला असं वाटलं थोडा वेळ मी पुण्यात नाहीच आहे, दुसरीकडेच कुठेतरी आली आहे. हे तर ए सीला मागे टाकेल एवढं गा गार होतं इथे. आणि हे समाधीकडे जाणारा रस्ता, दोन समाधी आहे तिथे. त्यांची एक गांधीजींचे एक सहकारी सुद्धा ते, ते सुद्धा इथेच मरण पावले. दोन्हीकडे हात जोडले, थोडा वेळ थांबले आणि मग निघाले परत. इथेच थांबले होते तेवढ्यात माझी मैत्रीण श्यामलतीचा कॉल आला, कुठेतरी जाऊया त्याच्यासाठी. म्हणजे थांब, आत्तासुद्धा मी बाहेरच आहे, बोलूया नंतर. खरंच भारी वाटतं ना एकटं फिरायला पण, जसं भीती नाही वाटत आहे, शांत असं निवांत. मी बडबडते काहीतरी, ठीक आहे. तर माझी बडबड सहन केलीच असं इथपर्यंत आलाच असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. ते झाल्यावर अजून काही ठिकाणी आपण जाणार आहोत. तर म्हटलं अजून तर वेळ आहे, एवढ्या उन्हात जाऊन फायदा नाही. मग बसले जरा इथे, पाणी प्यायले. बरीच जणं अशी आपापली जागा पकडून शांत बसले होते. तिथले हे काम करणारी माणसं म्हणजे ते मेंटेन करत होते ना, खूप सारे खूप मेहनत करत होते आणि क्लीन ठेवत होते सगळं. बराच वेळ बसले, नंतर म्हटलं जरा पुढे जाऊन बसूया एंट्रीला, कारण प्रशांतचा फोन आला, त्याचं काम होतं त्याच्यापेक्षा लवकर आटोपले तर मी लवकर येईन म्हणून. म्हणजे ठीक आहे. असेच थोडे फोटो बिटो काढले, थोडेसे फॉरेनर्स बघितले. आणि मग नंतर हळूहळू बरेचसे फॉरेनर्स वगैरे येत होते. आणि जशी संध्याकाळ झाली ना, एवढी गर्दी वाढायला लागली, बापरे.
मी काही मी जी बसलेली तो बेंचची जागा सोडली नाही. शांत बसून सगळ्या पोरांना हाय बाय करून टिकून राहिले तिकडेच. आणि आमची वेळ संपली, पुढच्या प्रवासाची तयारी करायला सुरू. प्रशांतचा फोन आला, पोचतोय मी दोन मिनिटात, बाहेर ये. एक शेवटची नजर मारली, काय दिसतंय का, पण ठीक आहे, बाय करून निघाली मी आता बाहेर. आणि इथून निघालो आम्ही जपानी स्टाईलचं गार्डन बघायला, पु ल देशपांडे गार्डन. पण हे देवा, पुण्याचं ट्रॅफिक, पण पोचलो फायनली आम्ही तिथे. पुण्यात येऊन पुणेरी पाटी नाही पाहिली तर काय पाहिलं.
ना, त्याला टाइम लागतोय सर्व.
आणि ही रस्त्यांची कामं छान छान असं काही काही बघत फायनली पोचलो आम्ही. हो हो, चला आतमध्ये जाऊया, तुम्हाला सुद्धा दाखवते मी काय पाहिलं. सुंदर होतं आणि हेही छान मेंटेन केलं होतं.
नाही नाही, काय नाही.
खूप मोठं आहे, एक संध्याकाळ तर तुम्ही आरामात घालवू शकता.
अरे मी आता कोणाचा
नीटसं आठवत नाही, पण भारत आणि जपानच्या मैत्रीचं पत प्रतीक म्हणून हे गार्डन आहे असं कुठेतरी वाचलं मी. वाटतंय ना जपानमध्ये आल्यासारखं. बांबूची झाडं,
काय होय.
सुंदर नीटनेटके गार्डन. पण नाही झालं, पण समोरून अचानक पाच सहा जणांचा जपानी माणसांचा घोळका आला. एवढं भारी वाटलं, खरंच जपानमध्ये आली आहे. आणि माऊ पण होती तिथे भावखाली. ह्याला सतत घाई असतं, कुठे जायचं असतं. जाऊ दे, बघा बघा, झूम करून झूम करून.
अख्खं मस्त ब्लँक.
पुण्यातून थेट जपान. कदाचित थोडं लवकरच आल्यामुळे फार गर्दी नव्हती इथे पण, आणि जागाही मोठी असल्यामुळे गर्दी नसेलच तेवढी होत, काय माहीत. आणि हे फोटोशूट ते तर पाहिजेच. अवतार झाला होता पण फोटो काढणं मस्ट. आणि आपल्याला तर काय असं टचअप बिचअप थोडंसं केस म्हणजे तयार होऊ हे नाहीच ना, आहे तसंच. मी सुंदर नसली तरी काय, गार्डन खूप सुंदर होतं, खूप छान.
चेहऱ्यावर काळोख येतो.
शहराच्या मधोमध एवढी हिरवळ आणि ती सुद्धा स्वच्छ आणि मेंटेन केलेली, खरंच भारी. म्हणजे अगदी घाई गडबड गर्दीतून निवांतपणा हवा असेल ना तर खूप सुंदर जागा. आवडली का तुम्हाला पण? मला तरी आवडली.
परत इथे पण बसायला यायचं होतं, असं नाही जायचं.
आणि हे फक्त फोटोसाठी परत आली होती. गार्डनच्या मधोमध एक उंच टेकडी, जपानी स्टाईलचा तो त्याला काय म्हणतात, मंडप जसा केला होता, शेड म्हणूया काहीतरी, आणि तिथून हा नजारा भारीच. चल चल फोटो काढून झाले असेल तर जाऊया म्हटलं. आणि उतरताना एक अजून थोडंसं ॲस्थेटिक्स. बापरे, उतरणारा पण ब्रिज मोठा होता म्हणून सांगितलं थोडा स्पीड वाढवूया. बरं हे काही ठरलं नव्हतं, अचानक जाणार होता, सोबत कोणी नव्हतं, म्हटलं मी येते. ओके झालं, निघालो, पोचलो. पण छान एक वन डे ट्रिप झाली. तुम्हाला पण आवडतं का असं काही प्लॅन न करता अचानक निघायला, का सगळं ठरवून पद्धतशीरप्रमाणे काटेकोर वेळेचं सगळं पालन करून मगच निघायचं असतं?
एवढं आयफोन बनवून आले ती आणि बोलते मागा मागा टाकू काय
नक्की सांगा.
शेम जेवण काय
मी तरी फिरायला कधीही रेडी, कधीही कशीही कुठेही जाऊ शकते. आयुष्यात तीनच आवडीच्या वस्तू आहेत, खाणं, फिरणं आणि वाचणं. दुसरं काय फार हे नाही. बापरे, शॉपिंग केलीच पाहिजे, मेकअप केलाच पाहिजे, हे काही नाही. पण फिरणं, वाचणं आणि खाणं समजलंच असतं. विवेकानंदांचा सुंदर पुतळा, पुतळा नाही पण फोटो म्हणू शकतो. कॅप्चर करता आले असते गोष्ट, एवढं ट्रॅफिक. आणि या हॉटेलचं नाव बघा काय, वशाट. तिथून निघालो आम्ही, जाऊया म्हटलं सारसबागेत, कारण वेळ कमी होता आणि रस्त्यात ते पडणार होतं,
यायला बरोबर पण कुठं पडलो ते.
म्हणून म्हटलं जाऊया.
हो हो, आलेत का तुम्ही जवळ?
तर सारसबागेच्या मागची बाजू आहे, सगळी खाऊ गल्ली म्हणू शकता, थोडी खेळण्याची वगैरे दुकानं होती. आपण येऊया आता एंट्रीला. त्याच्या आधी सॉफ्टी कशी बनते बघा, थोडं रेकॉर्ड केलंच पाहिजे. असं पुणेकर थोडं स्लोच वाटले मला. हम्म. सारसबागेच्या मंदिरासमोरचा घंटा क्लीन तरी करा. एवढं सुंदर मंदिर, खूप खरंच सुंदर,
त्या घंटेवर काहीतरी लिहिले त्याचा.
पण काय जाऊ दे. हे मध्ये मध्ये एडिटिंग नीट नाही केले. हा सारसबागेचा एंट्री पॉईंट छान छान. अजून काय पाहिजे तसं एडिटिंग जमलेलं नाही आहे, सांभाळून घ्या थोडंसं. छान आहे ना? बरीचशी माहिती होती पुण्याबद्दलची, धार्मिक स्थळांबद्दलची.
अरे, एंट्रीला मावशींकडनं सारसबागेची सुप्रसिद्ध भेळ खाल्ली, छान होती. याआधी मी आली होती तेव्हासुद्धा एकटीच होती, यावेळेला पण एकटीच होती.
ಆಕೆ ನಡೆ ಬರದಂತೆ ಈಗ ವಿಡಿಯೋ.
भेळ घेऊन बॅगेत कोंबून आधी दर्शन घेऊ म्हटलं. दर्शन झालं का मग निवांत बसून भेळ संपवू. किती सुंदर, अगदी मला तर माहीत नाही तुम्हाला, पेशव्यांच्या काळात गेल्यासारखं ते मंडप आणि ते खांब पाहून सुंदर. फिरणं आवडतंय पण प्रवास वर्णन करणं काही तेवढं जमत नाही, समजून घ्या. ही पुण्यातली काही स्थळं आहेत प्रसिद्ध, त्यांची नावं आणि माहिती.
हो.
इथे मंदिरात जाण्यापूर्वी हात वगैरे काही धुवायचं असेल, पायावर डोक्यावर पाणी घ्यायचं असेल तर ते आणि प्रदक्षिणा घालू शकतो आपण. श्री सिद्धिविनायक सारसबाग खूप छान आहे. आत रेकॉर्डिंग नव्हतं अलाउड म्हणून शांत बसलो, नमस्कार केला आणि मग बाहेर आलो.
त्या घंटेवर काहीतरी लिहिले त्याचा.
बघूया नेक्स्ट टाइम जाऊ तेव्हा तरी मंदिराची घंटा छान स्वच्छ झाली असेल. बाय.